फूडी आदमी Roshan Sante influencer है ये भी.
Roshan. नहीं, इतना बड़ा नहीं.
कोमल और उसकी सिस्टर सोनल, उसका बर्थडे आज.
आज बर्थडे.
तो ये ट्रीट उसकी तरफ से शायद.
पण काहीतरी वेगळं आहे ना, चांगलं लागलं.
डिफरंट आहे.
मस्त लागतं.
डिफरंट आहे मटन मध्ये. मी असं हा प्रकार असं कुठेच मी बघितला नव्हता.
टेस्ट खूप छान आहे
फर्स्ट टाइम मी ट्राय केलाय, सो मला आवडला.
आणि टेस्ट पण खूप छान आहे, म्हणजे तो गार्लिक
खायचं काम कर मग.
तुम्हाला कसं वाटलं?
फ्लेवर छान आहे.
संपला.
एक नंबर टेस्ट खूप छान आहे.
स्पेशल अजून काही म्हणजे?
म्हणजे मटनचा पहिला प्रकार चिलीमध्ये बघतीये, डिफरंट.
चिकन प्लॅनेट. रोशन भाऊ, वरती बघतच नाही. अरे
गाईज, कोणाला बिग लॉलीपॉप खायचा असेल तर इथे येऊ शकता तुम्ही. ये ये
ह्यूज.
खूपच मोठा आहे, खूप खूप मोठा म्हणजे जायंट लॉलीपॉप
पण जास्त.
तुमच्यासारखा आहे.
माझ्यासारखा आहे, बरोबर.
आता आपण टेस्ट करून बघूया कसं आहे.
So hey guys, good afternoon. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. आज तर आपलं एक कोलॅबरेशन असणार आहे, म्हणजे लवकरच मी आता कोणत्या व्यक्तीला भेटणार आहोत ना, ती व्यक्ती तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवणार आहोत. आणि लवकरच आमचं सॉन्ग वगैरेची प्लॅनिंग चालू आहे. सो त्याच्यामुळेच आमची थोडीफार डिस्कशन होणार आहे आणि मीटिंग आहे छोटीशी. सो मी चाललो आहे, चला तर तुम्ही पण माझ्यासोबत जॉईन व्हा. जाऊयात पटापट आणि एल्विन दादाला भेटणार आहोत. म्हणजे एल्विन दादा म्हणजे ते व्यक्तिमत्व तुम्हाला तर माहीत आहे, मोठं व्यक्तिमत्व आहे. सो कोरिओग्राफर आहे, भेटायचं वगैरे त्यांना. सो पटापट जाऊयात. 1:20 बाई, आणि गाडी माझी रेडीच आहे. पटापट निघूयात, ऑलरेडी टाईम पण झाला आहे. बोललेलो 11-12ला निघायचं आहे आणि यांनी लय लेट केलं, लवकर जायचं होतं. आणि गाडी पण धुतली नाही माझी, अख्खी गाडीची हालना बेकार झाले. आणि निघूयात लवकर लवकर, ऑलरेडी टाईम झाला आहे. माझे 2-3 कामं सोडून मी चाललो आहे, कारण की एक नवीन प्रोजेक्टसोबत. सो निघूयात. गाईज, यांच्यामुळे टाईम झाला,
डायरेक्ट ट्रॅफिक
घामाघूम झाली एकदम. एवढा टाइम का?
किती वेळ सांगते. अरे ते फ्लॉप नको करू, थांब जरा. आम्ही एकदा अवतार होतो. बंद कर ना, थांब ना, मी रेडी होते.
अजून काय रेडी होते, एवढा मेकअप केला तरी.
गरमी झाली.
ह्याच होती दोघी जणी. सो लवकरच आमचं काहीतरी नवीन येणार आहे, त्याच्यामुळेच आम्ही चाललोय. बाकी भरपूर टाइम केला यांनी. ठीक आहे, जाऊयात पटापट.
Thank you so.
आलं just.
Happy birthday to you, happy birthday.
Happy birthday.
Thank you.
चलो गाईज, कुठं जायचंय? डान्स शिकवताय का?
चल ना, शिकवतो, ये ना.
चला.
तुझा खास खास माणूस बसलाय ना आतमध्ये.
यांचा डान्स क्लास आहे सध्या तर डान्स क्लास नाचायला.
कुठे डान्स क्लासमध्ये चाललोय?
तिथून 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 लगेच निघायचं.
चला, आज अल्विन दादाचा डान्स क्लास सुद्धा बघूयात. भरपूर दिवसापासून बोलवतोय, आज ये, आज ये, आज ये, पण आज फायनली टाइम पण भेटला आणि आलो सुद्धा. तर काहीच अर्धा एक तास स्टुडिओलाच होतो. भरपूर डिस्कशन झालं सगळ्यांमध्ये आणि मज्जासुद्धा आली आणि लवकरच काहीतरी येईल आपलं. काहीच भरपूर जास्त मीटिंग वगैरे झाली आणि लवकरच आमचा सॉन्ग वगैरे येणार आहे, तर त्याच्यासाठीच आम्ही इथं जमलेलो सर्वजण आहेत, बघू शकता तुम्ही. सो आता भूक लागली आहे, पेट पूजा पाहिजे काहीतरी, कुठंतरी घेऊन चला यार.
भूक लागली आहे.
हा, बरोबर.
हा, तुला पण काय खाल्लं नाही?
हो, मग लागली म्हणजे काय नाही नॉनव्हेज.
हे व्हेज खाणार की नॉनव्हेज खाणार आहात तुम्ही? तुम्ही
ए दादा, एकदम बेस्ट हॉटेल बघा का कोणतं तरी.
भाई, बेस्ट हॉटेलमध्ये घेऊन जातो, टेन्शन नको घेऊ.
हा, चांगलं
चला तर मग निघूया.
जायचं.
जवळपासच. हा, जवळ.
जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे.
किती लांब आहेत ना?
नाही नाही नाही, जवळच आहे.
आता आपण कुठं आहेत? मलाच नाही माहिती कुठून.
आता आपण तुर्भे गावामध्ये ऑलविन पाटीलच्या स्टुडिओला आहोत.
<laughs> ऑफिशियल.
Alvin Patil official.
चला, निघायचं.
तर निघूया आपण.
चला चला, लय भूक लागली असेल.
चला, तुम्हाला आता Non-veg party आज, कारण आज संडे आहे.
Let's go. चला चला चला. तर काहीच निघालो आता आम्ही सर्वजण. गाडी काढली एका साईडला किया आणि माझी पण कियाच आहे. चलो.
कसं करतो हा, तुझा मस्त.
कोमल हिरोईन. <laughs> दादा घेऊन आल्या मला लक्की हॉटेलला. दादा, कुठं हा लक्की हॉटेल?
लकी हॉटेल तुर्भ्या गावाच्या समोरच mafco market आहे.
हा.
त्याच्या ऑपोजिट भगत ताराचंद आणि त्याच्या समोरच लकी हॉटेल आहे.
लकी हॉटेल. टेस्ट कशी लागते, काय लागते. दादाला घेऊन आला आता जेवणाला. आणि मला तर नॉनव्हेज तुम्हाला तर माहिती आहे, भरपूर जास्त आवडतं. आता पटापट आपल्याला जेवण करायचं आहे, भूक लागली आहे, टायमिंग पण भरपूर जास्त झाला. हा रेस्टॉरंट आहे. हाय हाय, कसे आहेत?
हाय. आम्ही खूप रोज व्लॉग्स बघतो आम्ही रोज.
माझे ब्लॉग वगैरे? Thank you. मी सध्या नाही बनवत आहे ना.
हा ना, रोज आम्ही चाय पिताना आम्हाला असं वाटतं तुमचे व्लॉग्स नाही आले करून.
अरे बापरे. आता बघूयात, करणार मी चालू. माझा शॉप झाला ना तिकडचा भिवंडीचा, मग रेग्युलर करेन मी कंटिन्यू.
आम्हाला तिथं पण यायचंय आता.
ओपनिंगला या तुम्ही नक्की या का. चला आता जेवायला. सगळ्याच आम्ही सगळेजण मिळून आलो हॉटेलला. आता सध्या पटापट जाऊयात लक्की हॉटेलमध्ये आणि जेवण करूयात. दादा, चला पटापट.
हो, नक्की नक्की, या सगळं.
तर गाईज, इथला ॲम्बियन्स वगैरे भरपूर सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. सो आम्ही इथं टेबल बुक केलाय आणि ऑलरेडी प्लेट वगैरे लागलेलेच आहेत. सगळ्यांना माहिती सुद्धा आहे की सगळ्यांना भूक लागली आहे.
रोशन भाऊला तर खूप जास्त भूक लागली आणि म्हणून रोशन भाऊचं सगळ्यात फेवरेट काम आहे, ते आता आम्ही करणार आहोत.
चला ना, बसा ना यार, आमच्या तोंडाकडे नका ना बघू, तुम्ही पण बसा.
आम्ही सुद्धा रोशन भाऊ बरोबर जेवणार आहोत, आम्हाला माहिती आहे.
काय रे? राहू दे, राहू दे. चला, पटापट ऑर्डर देऊयात आणि लगेच पेटपूजा.
हा.
सॉन्ग का एक मीटिंग था, मीटिंग था तो बात दोपहर को अभी ये और रोशन भाई फूडी आदमी, Roshan Sante influencer है ये भी.
Roshan नहीं, बड़ा नहीं.
कोमल और उसकी सिस्टर सोनल, उसका बर्थडे आज.
आज बर्थडे.
तो ये ट्रीट उसकी तरफ से शायद. नाही नाही, असंच मस्ती करतोय. तर हे आपले मित्र आहेत इब्राहिम भाई, हे त्यांचं हॉटेल आहे लकी हॉटेल. आणि तू बोलत होतास ना कुठेतरी चांगल्या ठिकाणी घेऊन चल आणि एकदम मस्त जेवायला भेटलं पाहिजे. तर मला आता तुझ्या जेवणाबद्दल तर मला माहिती आहे, तुला जेवण म्हणजे प्रचंड आवडतं. तर आता टेस्ट बघ आता तू या हॉटेलची आणि इब्राहिम भाई सांगेलच काय काय स्पेशल आहे इथे.
काय खायचं काय म्हणतं, मटन चिकन?
कुछ भी चलेगा जो आपका इधर रहेगा.
चिकन, चिकन.
चलेगा ना सबको?
भाई.
एक नल्ली लेना फुल और एक डब्बा गोश्त, एक मिनट, अभी खाओगे ना? दो डब्बा गोश्त करना और भेजा भुना देना एक ट्राई करने के लिए इनको सिर्फ. और
भेजा मैं खाऊंगा.
म्हणून तुला आणला मी इकडे.
एक हाफ और मसाला.
Starter का बोलो, starter.
Main course अलग से पहले बोल देना.
Starters.
उससे पहले ना रोस्टेड लैम्ब चिली ट्राई करवाना.
जास्ती पण नका सांगू यार, संपला पण पाहिजे, बघूनच घाबरेल.
नाही नाही नाही, जास्त नाही ना, थोड़ा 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 करून देना. और फिर प्लैनेट लगाना, दो रोस्टेड लैम्ब चिली ले, दो प्लैनेट ले और एक प्लेट लॉलीपॉप बोलना बस. जो पहले आएगा उसको पहले आने दे.
सगळं स्पेशल मागवलं वाटतं.
तर आता
नाही नाही, ते जास्त नाही होणार.
बरोबर होईल.
हो, पुरेल, वेस्ट नाही होणार काय पण.
जेवण कसं आहे त्याचा रिव्ह्यू तुम्हाला रोशन आणि कोमल देईल, कारण की आज आमचे ते गेस्ट आहेत इथे.
रिव्ह्यू जेन्युइन असतात का सर्व काय?
जेन्युइन रिव्ह्यू असतात पहिला. हा, म्हणजे जेवल्यानंतर काय पण होते पण ब्ल्यू लोगन पाहिजे.
तर काही आता चिल्ली आली आहे आणि यांची रोस्टेड काहीतरी एक लाईन चिल्ली आहे. सो भरपूर सुंदर असं युनिक युनिक कन्सेप्ट काय काय मागवलं. आता सलाड आलेलं आहे त्यातला. हा बर्थडेची पार्टी फूड जोरात दिली रे आम्हाला. हा, धन्यवाद, thank you.
Me taste करून सांगते.
चला थोडं थोडं टेस्ट करूयात, कारण की आणखी भरपूर काय खायचं आपल्याला वेगळं.
रोशन, कशी वाटते टेस्ट?
एक नंबर. पण जास्त मी मटन खात नाही, चिकन आवडतं. मटन आहे ना.
तर आज चिकन पण ऑर्डर करू आपण.
पण काहीतरी वेगळं आहे ना, चांगलं.
डिफरंट आहे.
मटन मध्ये हा नाही.
हा प्रकार असं कुठेच मी बघितला नव्हता. फर्स्ट टाइम मी ट्राय केलाय, सो मला आवडला.
खायचं काम कर.
खूप छान आहे म्हणजे तो
तुम्हाला कसं वाटलं?
एक नंबर, टेस्ट खूप छान आहे.
स्पेशल अजून काही म्हणजे?
म्हणजे मटनचा पहिला प्रकार चिलीमध्ये बघतीये, डिफरंट.
रोशन भाऊ, मला वाटतं मटन पण आवडायला लागेल तुला, है ना?
चिकन प्लॅनेट आपल्या प्लॅनेटवर आपण आलोय आणि हा चिकन प्लॅनेट काहीतरी नवीन वाटतंय, वेगळाच प्रकार आहे भाई. का आता खाऊन बघू आपण कसं आहे एक्झॅक्टली.
रोशन भाऊ वाट बघत होता ना चिकनची, आला बघ चिकन.
धन्यवाद तुमचं, असं मला खायला दिलं. आणणार आहे बाबा.
जल्दी लाओ, सेफ सर्व करो.
तर या प्लॅनेटवर तुम्ही हा प्लॅनेट खाऊन बघा कसा
यार कोमल, तूच खाशील वाटतं सगळं आता.
इसलिए मेरे को ही पहला सर्व किया है उन्होंने.
आहे.
हाँ ना, पता चल रहा है तेरे ऊपर.
Thank you so much. उनको पता चल गया मेरे को मेरा फेवरेट है. आणि गाईज, मला इकडचं ट्राय करायचं, मी टेस्ट करून चालू
और एक पीस डालो. हा, बस बस.
रोशन भाऊ,
हम्म.
वरती बघतच नाही. अरे
पहले खाने दो, बाद में बोलने दो.
गाईज, कोणाला बिग लॉलीपॉप खायचा असेल तर इथे येऊ शकता तुम्ही. ये ये.
ह्यूज.
खूपच मोठा आहे, खूप खूप मोठा म्हणजे जायंट लॉलीपॉप
पण जास्त.
तुमच्यासारखा आहे.
माझ्यासारखा आहे, बरोबर.
हा, मुर्ग मुस्लम आलाय.
वरती फ्रेंच फ्राईज आहे, पण डब्बा गोश आहे.
डब्बा डब्बा गोश.
इधर दिखाओ कैसा आइटम है.
काय डब्बा गोश स्पेशल है का? मैं अकेला ही खाऊंगा इसको. <laughs> खरा आता टेस्ट. एवढा थोडी खाऊ शकतो. वजन बघ एवढा आहे त्याचा, 1 किलो वजन आहे.
जरा फंडा
जरा घ्या, थोडं थोडं घ्या,
घे, टाकू
तुम्हाला दाखवतो एक्झॅक्टली काय आहे.
थोडस टाका, थोडस टाका ना.
का डब्बा घोष?
त्याला सर्व करायला सांगा ना.
तसं ना भाई, भाई
थांब थांब थांब, ते कसं करतात बघ, त्यांची टेक्निक आहे काहीतरी.
बघून दे.
असा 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 असा
हा.
मर्डर करायचा,
याचा डब्बा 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 चब्बा.
मर्डर.
<laughs> अब्बा डब्बा जब्बा.
गाईज, डब्बा डब्बा चब्बा झालेला इथं.
इसको भी करो आब्बा डब्बा चब्बा.
हे बघू शकता तुम्ही.
तिच्या बर्थडेला
तर काही डन झालंय जेवण वगैरे. आता काहीतरी गोड गोड स्वीट बघूयात खाल्ल्यानंतर. कोमलने सर्वात जास्त खाल्लं इथे, जेवढे पण बघताय ना.
एवढं खोटं आता ठीक आहे, जाऊ दे, लोकांना वाटेलच, कारण की सगळ्या ब्लॉग मध्ये सगळे लोकच बोलतात कोमलने खाल्लंय, कारण की मी एवढंच घेते पण मी 10 तास लावतो म्हणून सगळ्यांना वाटतं जास्त जास्त देतो.
खाल्लंय ती खाते.
हा, ते असू दे काय पण,
नाही कोमल, जेवलीस तू, पण जेवलीस तू, खरंय.
अरे सगळे वेटर पण बघत होते किती खाते.
ते काही असो, टेस्टी होती.
राहू दे, राहू दे, टेस्टी होता माझ्या.
ठीक आहे, पण नजर नका लावू. जास्त खाल्लं तर खाल्लं, पण नजर नका लावू गाईस, नाहीतर हा नाही.
येस येस, खात जा, खात जा, खायसाठी तर आलतो.
कारण की काल रात्रीपासून जेवली नव्हती.
<laughs> बापरे.
सिरियसली, माझ्या बर्थडेच डेकोर करत बिझी होती
अच्छा अच्छा,
अशी बहीण सगळ्यांना देऊ.
मी, जेवून घेतलेलं. हा, ही बोलली ब्लॉग मध्ये की अशी बहीण आणि सगळे बोलतील पण
काय?
एवढी पण तारीफ नको करत जाऊ.
चांगलं आहे ना, माझ्यासाठी करत राहील.
<laughs> तर काही झालंय जेवण वगैरे, आता आपण निघतोय घरी जायला. आणि बेस्ट फूड वगैरे होतं, भरपूर सुंदर होतं. सगळ्यांनी मिळून डिनर केला इथे आज. म्हणजे एवढे जण सगळेजण असले एक साथ की जेवण पण जात प्रत्येकाला. आणि एवढे वेगवेगळे पॅटर्न <laughs> बाई खाऊन खाऊन पोट अख्खा टम्मी फुल झाले बाई, एवढं खाल्लाय. दादा thank you so much, एक नंबर होता जेवण वगैरे, जाम मजा आली. नेक्स्ट टाइम इथंच व्हिजिट देईल कधी आलो ना मी पक्का याच हॉटेलला. पण ही थम्सअपची बॉटल पण घेऊन जाता का? <laughs> कोमलला लागेल म्हणून थम्सअप. चलो भाई, thank you so much, बहुत मजा आया खाने में.
इब्राहिम भाई,
रुको इब्राहिम भाई, आपने जो मतलब ऑर्डर दिए थे ना, कुछ अलग था, डिफरेंट था और ऐसे पैटर्न मैंने कभी खाया नहीं, बट मजा आया, कुछ अलग था सीरियसली.
यांचं हॉटेल खूप जुनं आहे म्हणून तू बोलला ना काहीतरी.
ये होटल को कितने साल हो गए बोल रहे हो?
कमीत कमी 40 वर्ष झाले.
40 वर्ष.
हो,
इब्राहिम भाईची मराठी बघ.
बापरे, मग मराठीवरनच समजेल काय आहे काय नाही.
म्हणजे म्हणजे छोट्या छोट्या गाडी छोट्या गाडीवरनं चालू चालू केलं आहे माझ्या वडिलांनी.
हा.
शेवटी सगळे आपण एकच आहोत.
किती? एक.
1980 पासून, 80-85.
अच्छा, अगोदर स्टार्टिंग कशापासून केलेली?
एक छोट्या गाड्यावर.
छोट्या गाड्यापासून.
ते आतमध्ये, आतमध्ये येतं mafco market.
गाडीवर छोटी.
तेव्हाच इथे म्हणजे कधीपासून बघतो क्राऊड येतच आहे, कधी येऊन थांबलाच नाही बिलकुल पण.
कारण आमच्याकडे आम्ही स्वतः बोकड आणून कापतात तिथेच हो हो.
इकडं आणून कापता पर्सनली?
आणि चुल्यावर जेवण बनतं.
ओके, पण टेस्ट पण काहीतरी वेगळी होती, डिफरंट होता, मजा आली खायला.
जेवण म्हणजे चुलीवर बनतं.
जेव्हा मी येईल ना आता या साईडला कधी, याच हॉटेलला व्हिजिट देईल.
रोशन भाऊ, महत्वाची गोष्ट म्हणजे जेवण चुलीवर बनतं यांचं.
हा,
असं आहे.
चुल्ली पे बनाते सब?
आता सुद्धा
अरे बाप रे, ये किचन कौन सा साइड है आपका?
इधर बॅक साईड.
अच्छा, उस साइड में है. ओके, चलो, आऊंगा वापिस पक्का. तर गाईज, निघतो आता घरी जायला, ऑलरेडी भरपूर टाइम झाला. टम्मी वगैरे फुल एकदम कडक. याच हॉटेलला गेलेलो आम्ही. केवढा मोठा रेस्टॉरंट आहे, जेवण वगैरे एकदम सुंदर झाला.
सगळ्यात बाय आता एक्झॅक्टली आता कळलं मला पण माहिती नव्हतं.
आता निघतोय आणि APMC मार्केटच्या इथेच आहे हॉटेल. तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलाय मी डिस्क्रिप्शनमध्ये. जर तुम्ही या साईडला कधी आले तर या हॉटेलला नक्की व्हिजिट द्या आणि मस्तपैकी डिनर वगैरे करा. भारी जेवण असतं सिरियसली. माझा पर्सनल एक्सपिरियन्स सांगतो मी, कारण की मी कुठं पण गेलो तुम्हाला तर माहिती आहे, मला जी गोष्ट आवडते तेव्हाच मी ते रिव्ह्यू वगैरे चांगलं देतो त्याला. तर इथं जेवण चांगलं होतं, सो मजा आली. सगळेजण एकसाथ होतो, जेवलो वगैरे. आता निघतोय. कोमलनी तर मूस खाले. चला, काय नाही, तुला काय बोलेल का मी?
काय काय बोला?
चला.
फोटो काढूया एक मस्त आपला छानपैकी.
Yes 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 yes, photo.
मस्त Meeting झाली, पेट पूजा पण छान झाली.
Yes yes yes, लवकरच काहीतरी नवीन येणार आहे.
चला या या लवकर. ये चिंगी ये. आमच्या
भेटू वापस.
Yes yes.
कोमल रीतीने पूर्ण होत अशी
Nice to meet you. लय दिवसानंतर भेटलो.
बाबा बाबा, ही फॉर्मॅलिटी आहे भाई.
मी देवाकडे प्रार्थना करतो.
याच्यानंतर ब्लॉग बंद असतो तेव्हा आमचा वेगळा असतो.
चुप राहा.
काय काय कसा लवकरच नवीन घेऊन येऊ आपण, टेन्शन नका घेऊ.
चला दादा, काय नाही, लवकरच लवकरच काहीतरी नवीन सोबत.
आपले प्रेक्षक तर नेहमी हेच वाट बघत आहे.
चला, जाऊ का? Bye bye.
Yes, bye bye, चलो बाय.
तू पण बाय.
Yes, bye.
सोनाळला सो मी सोडेल आपल्या पलावाच्या इथेच आणि तिथून माझं घर जवळच आहे. ते जातील तिथून ऑटोने. तिथेच आलेले त्यांना तिथूनच पिकअप केलेला, तिथेच वापस सोडू. गाईज, जस्ट आलो घराच्या इथे. गाडी पार्क करू पहिलं तर. जस्ट घरी आलोय आता, फ्रेश वगैरे झालो, डायरेक्ट झोप एवढी आली ना भाई, बोलून फायदा नाही. कारण की आज दुपारी तर तुम्ही बघितलं, भरपूर जास्त मजा मस्ती केली आणि एक लवकरच प्रोजेक्टसुद्धा आमचं येणार आहे, ते लवकर तुम्हाला कळवण्यात येईल. सो आणि आम्ही हॉटेलला वगैरे जेवायला गेलेलो, भरपूर सुंदर जेवण वगैरे होतं, जेवलो वगैरे आणि डायरेक्ट आता आज तर रात्री काय जेवणारच नाही बिलकुल पण. पोट ते बघूनच एवढं काय काय झालं, पण टेस्ट वगैरे एक नंबर होती. मी त्यांचं जर तुम्हाला जायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर, कॉन्टॅक्ट, ॲड्रेस वगैरे सगळं काय टाकलं आहे. जर तुम्हाला जायचं असेल, व्हिजिट द्यायचं असेल तर नक्की जावा. डिस्काउंट पण तिथला जाईल तिथे जर आपलं सांगितलं तर. मी त्यांचा व्हिडिओसुद्धा शूट केला आहे हॉटेल वगैरेमधला. त्यांना सांगितलं सुद्धा आम्ही इन्फ्लुएन्सर वगैरे आहोत. सो भरपूर चांगले ट्रीट वगैरे करतात ते. नक्कीच तुम्ही व्हिजिट द्या, भरपूर सुंदर होतं. सो आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात. I hope तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर काहीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.